नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय.
दोन हजार सव्वीसच्या पावसाळ्यावरती काही परिणाम होण्याची शक्यता आहे. ते परिणाम काय राहतील किंवा त्यामागचं रिझन काय आहे हे देखील आपण बघून घेऊयात. तो मुद्दा आपण थोडा एका मिनिटासाठी बाजूला ठेवून पुढच्या दोन आठवड्यामध्ये काय परिस्थिती घडणार आहोत ती ऑलरेडी कालही सांगितली, पण नवीन प्रेक्षकांना ती माहिती द्यायलाच पाहिजे. तर बघा, सध्या हवामानामध्ये फार तर फार मोठे बदल झालेले तर आहेच, पण त्याचा प्रभाव महाराष्ट्राकडे नाहीये. त्यामुळे एकंदरीत नोव्हेंबर महिन्यामध्ये भीती वाटेल किंवा नुकसान होईल किंवा पावसाचा धाक महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये कुठल्याच भागांमध्ये नाहीये. पण एक शेवटच्या आठवड्यामध्ये जसं आपण सांगतोय की अठरा, एकोणीस किंवा काही ठिकाणी एकवीस तारखेच्या दरम्यानमध्ये दक्षिण महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात काही भाग, मराठवाडा आणि पूर्व मराठवाडाचा जो काही भाग असेल या भागांमध्ये थोडं खारी आभाळ आल्यासारखं होईल. पावसाची काही भीती नाही आहे. दोन चार दिवसासाठी थंडी थोडी कमी झाल्यासारखी वाटेल. या व्यतिरिक्त मोठी खराब वातावरणाची काही प्रक्रिया दिसत नाही. डिसेंबर महिन्याचा पहिला आठवडा थोडा दक्षिण महाराष्ट्रासाठी थोड्या शितोळ्यांचा वर्षाव होऊ शकतो, पण त्याची जी काही व्याप्ती आपण म्हणतोय ती फारशी मोठी नाही, त्यामुळे तोही धाक पहिल्या आठवड्यात म्हणावा असा दिसत नाही. चार पाच डिसेंबरच्या तारखेदरम्यान ती कंडिशन होईल, पण धोका मात्र त्याच्यामध्ये नाहीये. आपण पहिलेही सांगितले, व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे. पण बंगालच्याच उपसागरामध्ये डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जी काही मोठं लो प्रेशर बनणार आहे त्यामध्ये छत्तीसगड म्हणजे पूर्व भारताचा समावेश येतोय, तेलंगणा आणि छत्तीसगडमध्ये त्या टायमिंगला पाऊस थोडा मोठा राहणार आहे त्या पिरियडमध्ये, पण त्याचे पडसाद कर्नाटक, तमिळनाडू ह्या भागातपर्यंत मजल मारणार आहे डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. पण कर्नाटकवरती ज्यावेळेस हुबळी असेल, बसव कल्याण परिसर असेल, तर याचे इफेक्ट जे आहेत काही ना काहीतरी पावसाचा परिणाम जो आहे तो आतापर्यंत तरी नांदेडच्या दिलगूर, किनवट, लातूर परिसरामध्ये, सांगली, सोलापूरमध्ये झालेलाच आहे. त्यामुळे थोडेफार पेंडवणी पावसाची शक्यता डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात मॉडेलनुसार तरी व्यक्त होते आहे.
आणि विशेषतः ही माहिती तुम्ही इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचं काम करा. आज बघतोय मी इंस्टाग्राम, फेसबुकवरती मला शेतकऱ्यांनी चांगल्या पद्धतीनं सपोर्ट दिला आहे, पण दोन वर्षापासून या चॅनलवरती काम करतोय, तर ह्या चॅनलचे शंभर के सबस्क्रायबर पूर्ण करण्याचे मी आज वैयक्तिक तुम्हाला बोलतो आहे, ते आपल्याला करायचे आहेत.
आता यामध्ये धोका नाहीये, पाऊस मोठा नाहीये, महाराष्ट्राला सबंध महाराष्ट्राला अजूनही मोठा धाक नाहीये. पण आता त्या मुद्द्यावरती जो पण आपण मुद्दा मान्सूनच्या रिपोर्टमध्ये दोन हजार पंचवीसला जो घेतला होता चोवीसच्या आढाव्यावरून, तो मुद्दा तुम्हाला मी सकल सांगतो आहे. गेल्या वर्षी नॉर्मल रेनचा फॉल आपल्या महाराष्ट्रामध्ये झालेला आहे. त्याचं कारण होतं की मान्सूनची आणि मान्सूनच्या प्रगतीची ठीकठाक प्रगती चालू होती. यावर्षी लानिनामुळे आणि त्यात असलेल्या टेम्परेचरमुळे पाऊस हा मोठा झालाय. हा झाला यंदाचा सारांश. पाच मार्चला आपण तो रिपोर्ट दिला त्याप्रमाणे ते सगळं झालंय. पण दोन हजार सव्वीसचं काय होऊ शकतं असे प्रश्न मला प्रत्येक दौऱ्यामध्ये, मी कोणत्या गावाला कार्यक्रमाला गेलो तिथं आवर्जून विचारले जायचे. तर त्या प्रश्नांचं उत्तर ह्या लाईव्हमध्ये घेतोय आणि खूप महत्वाचं आहे. आपण दोन हजार पंचवीस रोजी पंचवीसच्या पाच मार्चच्या रिपोर्टमध्ये सांगितलं होतं की यंदा तेलंगणा मार्गे पावसाचा जोर हा जास्त राहण्याची शक्यता आहे परतीच्या मान्सूनमध्ये. ऍक्च्युअली तेच झालंय. पण आता ह्या दोन हजार सव्वीसच्या रिपोर्ट जो काय निघेल तो पाच मार्चलाच निघेल. पुढच्या दोन हजार सव्वीस मधला जो काही रिपोर्ट असतो आपला अजून तीन महिन्यानंतर. पण आता काही पडसाद उमटून येतात मॉडेलकडनं की यंदा तेलंगणा मार्गे मान्सून स्थिती कमकुवत आहे. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस तेलंगणा मार्गे मान्सून येतो ना त्यावेळेचा पावसाळा लय डेंजर राहिलेला आहे. यंदा तर पंचवीस ने पंचवीस वर्षाचाही रेकॉर्ड तोडलाय. पण ह्या वर्षी काय होण्याची शक्यता आहे की मान्सून नैऋत्य मोसमी मान्सून जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र कव्हर करत गुजरात मार्गे राजस्थान एम पी कडे जास्त ताकद ठेवणार आहे या वर्षी. त्यामुळे मराठवाडा असेल, पश्चिमेकडील भाग, पश्चिम महाराष्ट्र असेल आणि खानदेशचा जो काही एरिया असेल तो जरा धरसोड धरसोड दीड महिना तरी करेल, म्हणजे जून आणि जुलैच्या कालावधीमध्ये. अशी त्याची पद्धत मॉडेलनुसार तरी सध्या दिसते आहे.
सगळ्यात महत्त्वाचे अजून एक सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांना माझे अंदाज आवडतात, पण ते लाईकच्या माध्यमातून कळतं की दोन हजारच शेतकऱ्यांना ते आवडतात. तर तुम्हाला माझे अंदाज आवडत असतील तर लाईक करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांपर्यंत ते मेसेज पोहोचतो.
पाच मार्चचा रिपोर्ट जो आहे तो खात्रीपूर्वक राहतो, तो तर तुम्ही पाहणारच आहोत. पण आता तुम्ही जे प्रश्न विचारताय त्या प्रश्नाला हे उत्तर मिळेल की ह्या वर्षीची जी काही प्रक्रिया असेल येणाऱ्या कालखंडाची ती तेलंगणा मार्गे नसणार आहे. ती जास्त करून आपल्या नैऋत्य मोसमी मान्सून सारखा असतो. मुंबई कोकण किनारपट्टीला धुवाधार अतिवृष्टी, एखादं चक्रीवादळ त्या टायमिंगला शंभर टक्के बनणार आहे, ते बनतही असतं. पण ह्यावेळेस त्यामुळे पाऊस कमीत कमी वीस दिवस तरी भरकटण्याची शक्यता जूनमध्ये राहू शकते. कारण की यंदा मॉडेलचे पूर्ण डिटेलिंग अशी येते की गेल्या वर्षी तुलनेमध्ये पुढचा पावसाळा जो आहे तो सरासरी दोन हजार चोवीस सारखा राहणार आहे. पण आता जर आपण लक्षात घेतलं की जून आणि जुलै यामध्ये शंभर टक्के शंभर टक्के जी आतापर्यंतची रेकॉर्ड जर आपण पाहिलं ना तर जून आणि जुलैमध्ये पेरण्या सगळ्या शेतकऱ्यांच्या ठीकठाक होत नाही. दादाराव मते सर, मी हे पण प्रशिक्षण दिलोय आणि हे कसं काढायचं हे पण सांगायला लागलो. फक्त काय करा, मला व्हॉट्सअपला मेसेज करा, कारण की सोशल मीडियावरती त्या मी प्रशिक्षणाचा प्रचार करणारच नाही, काही गरज पण नाही मला. ज्यांना इच्छा आहे ते खूप मला फोन करतील आणि मी व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सगळ्यांना घेऊन त्याची किंमत काय ठेवायची हे तुम्हाला विचारून करणार आहे. वैयक्तिक मी माझी मनमानी करणार नाही, तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे. तर यावर्षी जी काही मान्सूनची टफ रेषा बनणार आहे ती जास्त करून गुजरात, एम पी, कोकण किनारपट्टी अशाच रेंजमध्ये राहील आणि दरवर्षीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला थंड वारे, पावसाचा बारीक केसावान धारा हे गतवर्षीप्रमाणे चालणार आहे. मग थोडाफार बदल काय जाणून येतो हे देखील पाहिलं पाहिजे. तर ऐका, काही रिपोर्ट्स असे निघत आहेत की यंदाचा जो काही मे महिना आहे ह्या मे महिन्यात सुद्धा थोडाफार पावसाची मेघगर्जनेची शक्यता यंदाच्या मे महिन्यात सुद्धा स्पष्ट दिसते. त्याची टक्केवारी किती आहे, तो किती व्याप्ती घेईल हे मात्र आजच्या निघालेल्या पोस्टनुसार ते सांगणं कठीण आहे, कारण की आणि तुमच्या लक्षात पण राहत नाही. दोन हजार पाच मार्च दोन हजार पंचवीसला म्हणजे यंदाच काढलेला मार्च महिना रिपोर्ट एकाच्याही ध्यानात नाही राहिला, अजूनही तो व्हिडिओ आहे युट्यूबवरती. आता आपण ते ध्यानात ठेवासाठीच हे सगळं ऍप्लिकेशनला डाटा ट्रान्सफर करणार इथून पुढे. जो काही रिपोर्ट काढणार ऍप्लिकेशनला, जो काही मेसेज देणार तो ऍप्लिकेशनला. हा, भलेही आपण सोशल मीडिया काही सोडत नाही, इथे पण ती रिपोर्टिंग देणारच आहोत. सोशल मीडिया मी कधीच सोडणार नाही, महाराष्ट्राचा अंदाजही कधीच सोडणार नाही, तो देणारच, त्याच ताकदीने देणार. पण ह्या वर्षी मी काय करायलो की थोडंसं ऍप्लिकेशनला टाकल्यामुळे तो भार असा टक्केवारीनुसार की तुमच्या लक्षात येईल की हा माणूस बोलला काय होता आणि आता सांगतोय काय. आणि माझी सांगण्याची जी काही पद्धत आहे तुम्हाला ती अलग टाईपमध्ये वाटते आहे. मी ज्या पॉईंटने तुम्हाला सांगतोय आतापर्यंत की तुम्हाला काळजामध्ये लागणारे शब्द असतात. मी चॅलेंजिंग पण हवामान दिलंय. चॅलेंजिंग म्हणजे तुम्हाला पाऊस दाखवेनच, अमुकच करेन, ओला दुष्काळ दाखवेन, असे सुद्धा तुम्हाला भरवसे मी ह्या वर्षी दिलेले आहे. तीच अंदाजाची ताकद आणि ती क्षमता दोन हजार सव्वीसला दुप्पट राहणार आहे. ठीक आहे, पण ह्यावेळेस मी मला साथीदार वाढवणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांपर्यंत व्यवस्थित ठीकठाक फोन उचलता येत नाही, ते यांना थोडंफार हवामान अंदाज शिकून त्यांनाच आपल्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. ठीक आहे, कारण की आता उदाहरणार्थ आपण गोंदिया जिल्हा घेतला किंवा गडचिरोली घेतला, सगळ्या तालुक्यांचे शेतकरी तिथले सुद्धा त्यांना स्वतःला तिथली माहिती किंवा त्यांना आलेला फोन दोन तीन दिवसात काय घडणार आहे, पंधरा दिवसात काय घडणार आहे, ह्या महिन्यात काय घडू शकतं हे त्यांना त्या फोनवरती सांगता आलं पाहिजे आणि एक्झॅक्टली त्याच पोराचं नाव त्या जिल्ह्यामध्ये गाजलंच पाहिजे अशी क्षमता असणारं ऍप्लिकेशन अवघ्या पाच दिवसात लॉन्च करतो मी. पाच दिवसामध्ये, भलेही ती वीस नोव्हेंबरची मी तारीख दिली, पाच दिवसात ते येणार आहे. दोन दिवस मला त्याच्यावरती डेकोरेशन करायला लागतील, नंतर त्या गोष्टी झाल्या. तर आता तुम्हाला यावरून काय प्रश्न पडलीत दोन हजार सव्वीस बाबत किंवा ह्या डिसेंबर बाबत ते नक्की आपण घेऊयात. लाईव्ह आपण त्यासाठीच घेतलेला आहे. चर्चासत्र लाईव्ह दोन चार दिवसाला काही ना मी येत राहणार आहे, कारण की फेसबुकचं जे काही असतं ते सुद्धा तिथे चाललंच पाहिजे.
प्रताप तरडे सर धन्यवाद. करा कमेंट, बिंदास्त बोला. हे काय आपल्याला आता पावसाची गडबड नाहीये, मी येत राहणार, तुमच्यासोबत चर्चा करत राहणार. आणि बऱ्याच जणांचे फोन येतात की आमच्याकडे कार्यक्रम आले, मित्रांनो नाही शक्य होत सगळीकडे शेतीमध्ये. आता तर परत लोड वाढून घेतला ट्रॅक्टरचा. आता कसं आहे, हवामानात धंदा म्हणतात लोक, पण हवामान धंद्यामध्ये काय उरत नाही. तुम्हाला करण्यासाठीच शिकवतो आता, अख्खे हवामान अभ्यासक बनवतो. तुम्ही धंदा करूनच दाखवा किती उरतंय आणि किती नाही मला सांगा. जे <laughs> निगेटिव्ह कमेंट करणार होते ना त्यांना एवढं फॅन बनवले मी माझं, त्यांनी समजून घेतलं, त्यांना बोलून घेतलं, त्यांना म्हणलं तू आता हवामान अभ्यास शिक, सोशल मीडियावरती सांग, कॅमेरासमोर किती हिंमत आहे तुझ्यामध्ये ते बोलून दाखव आणि होय फेम कर कोणत्या बी कंपनीची जाहिरात आणि मग सांग काय स्थिती असते आमची. फोन घेऊ घेऊ कॅम्प्युटर आणून सगळ्या गोष्टी करणं, रिचार्ज करणं, वायफायचं रिचार्ज करणं, सगळ्या भानगडी. जय शिवराय श्याम भोपळे सर, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीमबी म्हणत चला, काय अडचण नाहीये. सर्व धर्म समभाव, अठरा पगड जातींचे आहोत, तसेच राहा. चला अजूनही कोणाच्या कमेंट्स असतील तर पास करा. बोलतोय भगवान पाचपोले सर, जय शिवराय, धन्यवाद. प्रश्न काय असतील ते विचारा, बिंदास्त विचारा, काही अडचण नाही. प्रवीण भवर सर धन्यवाद. पुढच्या वर्षी सुद्धा तुमचा आशीर्वाद ठेवा. माझं फक्त फक्त शिवरायांच्या नावावरच चाललेले, त्यांचा आशीर्वाद आहे, तो देखील राहणार आहे. अमोल गायके पाटील, आपला डिसेंबर महिन्यात पाऊस आहे का? तर एक्झॅक्टली सांगली आणि लातूर साईडला थोडे फटकारे येतील चार डिसेंबरच्या हिशोबामध्ये जास्त, आणि मला वाटतं तो पाऊस फायदेशीर राहील, पण एवढा मोठा व्याप्तीचा नाहीये. आणि सध्या जर पाहिलं आपण ते नोव्हेंबरच्या शेवटी तीस नोव्हेंबरच्या आसपास ते लो प्रेशर बनेल, पण त्याची ताकद जी आहे ना ती फारशी मोठी दिसत नाहीये. त्याच्यामध्ये फक्त कर्नाटक एरियाच कारणीभूत ठरू शकतो यावेळेस सुद्धा. जय शिवराय माने सर धन्यवाद. व्हॉट्सअप नंबर देईल पण मोबाईल पूर्ण हँग व्हायला लागलाय. सतीश सानप सर बोला, तुमच्याकडे लक्ष आहे, पुढच्या वर्षी तुमची परेशानी वाढणार आहे. यंदा कसं तरी पाणी झालंय तुम्हाला, पण पुढच्या वर्षी खूप बेजारी. सानप सर संगमनेरच्या असाल तर. नवीन नोव्हेंबर सांगा जाफराबाद, नोव्हेंबर महिन्याला पाऊस नाही दादा. जय शिवराय रामपूरकर, संतोष रामपूरकर सर जय शिवराय. <laughs> प्रताप तायरडे सर खूप महिन्यानंतर कमेंट घेतात, तुम्हीच समजून जा. आता आता बघण्याची लोक किती एकशे चौतीस किंवा दोनशे अडीचशे पर्यंत जातात, त्या टायमिंगला सतराशे अठराशे लोक जातात आणि कमेंट रिप्लाय घेणे शक्य आहे का? नक्की. शिवाजी पवार सर जय शिवराय. चला बोला, कोणाला काही कमेंट्स विचारायचे असेल. खानदेश जळगाव विभागात कसं काय वातावरण असेल? काहीच नाही, तुम्हाला एवढी भयंकर थंडी चालू आहे सध्या, तुम्हाला तर अनुभवता तुम्ही, आणि ती अशीच राहणार आहे अजून सुद्धा.
दादा मी येवलेवरून बोलतोय, नाशिक जिल्हा. दोन हजार सव्वीस दोन हजार चोवीस सारखा राहील, ठीक सरळ सरळ तसाच. पण ह्या वर्षी पाऊसही चांगला आहे दोन हजार सव्वीस मध्ये. मी कोरडा दुष्काळ सांगत नाही, तो सत्तावीसला पडण्याचा अंदाज आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का, ह्या गोष्टी मी ऑलरेडी मागे पण सांगितल्या होत्या, बऱ्याच जणांच्या लक्षात नसते आलं, त्यामुळे ऍप्लिकेशन बनवतोय. कारण की लाईव्ह मध्ये फक्त शेतकरीच नाहीत, हवामान अभ्यासक पण येत आहेत, त्यामुळेच मला हवामान अभ्यासक बनवायचे आहेत. नक्कीच दळवी सर धन्यवाद. मंगेश गाडगे सर हवामान अंदाज तर चालवणार आहे, उलट एवढं फायदे करणार आहे मी की जे काही ऍप्लिकेशन बनवतोय त्या ऍप्लिकेशनमध्ये दत्तू थोटे सर तुमच्या कमेंटला उत्तर देतो, एकच मिनिट थांबा. त्या ऍप्लिकेशनमध्ये आपल्या टेक्स्ट मेसेजचा पण द्यायचा आहे. हां, व्हॉट्सअप ग्रुप काय बनायची गरज नाही, आपल्या ऍपमध्ये चॅटिंग करता येणार आहे, एवढी सगळी सुविधा त्यामध्ये केलेली आहे. ऍप्लिकेशनमध्ये तुम्हाला चॅटिंग करता येणार आहे, तिथे तुम्हाला सगळ्या गोष्टी बोलता येणार आहेत. विजय जगताप सर, पाऊस नाही सध्या आपल्याकडे. सचिन आनंद पड सर, तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. आता ह्या प्रश्नावरती फारसं बोलावंसं वाटतंय. हे बघा, कंटेंट सांगितलं तरी काही हरकत नाही. कंटेंटच्या नमुन्याचे बऱ्याचशा कंपन्या असतात, ठीक आहे. आता एखाद्याला जर गजकर्ण झालं, वैयक्तिक मला झालं, पण किटोनोझोना नावाच्या साबणाचे बऱ्याचशा कंपन्या होत्या, त्यातल्या एका कंपनीचा रिझल्ट मला बरा आलाय, ठीक आहे. आपण म्हणतो ना, मला ह्या दवाखान्यात रिझल्ट आलाय, त्या दवाखान्यात रिझल्ट आलाय, ट्रीटमेंट तीच होती, कंपन्या वेगळ्या वेगळ्या होत्या. भेसळयुक्त ज्या काही गोष्टी म्हणतो ना, त्याचा हा प्रकार आहे. आणि कंटेनच सांगायचं म्हटलं तर कंटेंट सुद्धा सांगतो, पण कंटेंटला कोणतं तंत्रज्ञान वापरलंय. आता मी नाव घेत नाही कंपनीचं, पहिल्यांदाच घेतोय. सिजंटाच्या मिराविश डिओमध्ये आणि पेसिवामध्ये कोणतं कंटेंट वापरलंय हे लक्षात घ्या. पण ठीक आहे, त्याच कंपनीचं दुसरं एक औषध घ्या, मिराविश डिओला जे काही बुरशीनाशक आहे ना, पण त्यामध्ये कोणतं तंत्रज्ञान वापरलं हे लक्षात घ्या. काही तंत्रज्ञान असे असतात, आंतरप्रवाही बुरशीनाशक वरून फवारले तरी बुरशीनाशक झालं असते, पण आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा काळ किती काळ टिकून राहणार आहे या गोष्टीकडे फोकस करा. तुम्ही वाटल्यास ती बॉटल बघा, नुसती घेऊ नका तिला, बघा त्याच्यावरती छोट्या अक्षरात लिहिलेले, वाटल्यास तिथे एक स्कॅनर पण देतात, ते ते स्कॅनर स्कॅन करा आणि त्याच्यावरती तुम्हाला ती सगळी माहिती मिळून जातात. कंटेनरवर काही नाही, कंटेनचं प्रमाण किती. संतोष दळवी सर, मीच जमलं तर भोकरदनला येणार आहे ह्या वीस तारखेच्या आसपास, वीस बावीस तारखेच्या आसपास. मी एकदा रील टाकेल, त्यावेळेस ज्यांना कोणाला भोकरदन जाफराबाद तालुक्याचे असेल तिथे भेटू आपण. जालन्याला पण मी स्टॉप करणार आहे, एकदा भेटूयात. एका कृषी केंद्राचा कार्यक्रम आहे, त्यानिमित्त भेट द्यायची आहे. आणि कृषी केंद्राचा कार्यक्रम म्हणलेलं कंपनीची जाहिरात असं समजू नका. आणि तुम्हाला एक माहिती आहे का, जय शिवराय ह्या शब्दाला मी ज्या लोकांपर्यंत पोहोचलो ते लोकांमध्ये गैरसमज होता, शिवराय म्हणजे मराठा समाजाचे जे आहे का वगैरे आहेत का, एवढं तिथपर्यंत तरकटी ह्या दोन चार महिन्यात चालायची होती. पण सगळ्या गोष्टी समजून त्यांनाही समजत होत्या, असं नाही की नाही समजत होत्या, ते लोक म्हणतात.
ठीक आहे. छत्रपती शिवरायांचा प्रचार, छत्रपती शिवरायांबरोबरच आंबेडकरांचा देखील प्रचार, ज्या आपल्या संविधानाने महाराष्ट्राला एक शिस्त लावली आहे, एक चांगल्या पद्धतीनं काम केले आहे, अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा आपण तितकंच प्रेम केलं पाहिजे. आणि त्याचबरोबर जे काही महापुरुष झाले सगळे महाराष्ट्रामध्ये, ज्यामध्ये शाहूंचे नाव आहे, अण्णाभाऊ साठेंचं सुद्धा नाव आहे आणि असे भरपूर आहेत, अहिल्यादेवी होळकर जे असतील, अशा भरपूर आहेत, यांचा सन्मान करायला शिका. त्यांना जातीच्या दृष्टिकोनातून पाहू नका. हा तुमचा चूक आहे, ही गैरसमज आहे बऱ्याच जणांची. ह्या दृष्टिकोनातून पाहू नका, खूप चुकीचं वागतोय आपण. समाज त्यांनी पाहिला नाही, समाज आपण पाहतोय. एक ग्रंथ दाखवा मला, एक ग्रंथ त्याच्यामध्ये जातीचा उल्लेख केलाय. इतिहास पण दाखवा, त्यामध्ये जातीचा उल्लेख केलाय, कुठेच नाही जातीचा. जातीचा उल्लेखच इतिहास संपल्यानंतरच करण्यात आलेला आहे. तिथे म्हटलं नाही की हा समाज दुश्मन होता, ठीक आहे, तिथे म्हटलं नाही की हा समाज अमुक होता. ज्यावेळेस स्वराज्य घडलं ना भावांनो, त्यावेळेस अठरा पगड जात होती, एक जात नव्हती, हे लक्षात ठेवा, खूप महत्वाचं आहे. माझं शिवजयंतीला दिवस भाषण राहणार आहे परतूर तालुक्यामध्ये, त्यावेळेस तुम्ही ते लाईव्ह पहा. अंगावरती शहारे आणले, अंगावरती शहारे. स्टडी पण चालू आहे माझी भरपूर, कारण की दोन तीन महिने पाऊस नाहीये त्या गोष्टीमधनं. चला, पाऊस नाही मित्र आता, सौरभ सुरेश पाटील सर, पाऊस नाही सध्या. आता पाऊस असला तर तुम्हाला मी त्याच ताकदीने सांगेन की येणार आहेस म्हणून. नक्कीच रुस्तम पोटे सर, धन्यवाद. आणि लक्षात घ्या, मला एक तुम्हाला एक महत्वाचं सुद्धा सांगायचं होतं. सगळेजण जे काय आले आता सव्वाशे लोक, हे बघा, बऱ्याच जणांना काही काम नाही, काही किंवा रिकाम्या वेळेमध्ये काहीतरी करायचं ठरवतात, महाराष्ट्रामध्ये फेमस व्हायचं ठरवतात. एक मार्ग सांगतो, कोणीतरी एक शिवरायांच्या चरित्रावरती अभ्यास करा, बिनधास्त करा, माझा सपोर्ट असेल. किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवन चरित्रावरती अभ्यास करा. तुम्ही अशी स्टडी करा की तुम्ही हजारो लोकांसमोर त्याच हिमतीने बोलू शकाल त्या चरित्रावरती. समाज मायने राहत नाही त्याच्यामध्ये, कुठलाही मराठा असेल, माझ्यासारखा लिंगायतवाणी असेल, कुणीही असू द्या, तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनचरित्रावरती पूर्ण इतिहास जर काढला, वाचला ना, आणि तुम्हाला त्यांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा कोणीही ठेवलेल्या कार्यक्रम असू द्या, तिथे फार फार बोलता यायला पाहिजे. तुम्हाला एक चांगलं मानधन देखील मिळेल, फुकट हिंडायचं नाही कोणी, मानधनही मिळेल आणि एका महापुरुषाचा आपण प्रचार करतोय ते भाग्य मिळते, ते ते सुद्धा आपल्याला संधी मिळते. छत्रपती शिवरायांच्या नावाचा सुद्धा आपण बिनधास्त प्रचार करा, त्यांचे जीवनचरित्र, त्यांचे इतिहास जाणून घ्या, बोलता आलं पाहिजे, कॅमेऱ्यासमोर बोलता. मी कसं बिनधास्त बोलतो, एखादी निगेटिव्ह कमेंट आली त्याला उत्तर पण देत देतो. अशा प्रकारे तुमचं चरित्र स्वच्छ आणि म्हणजे काय म्हणतील त्याला तेजस्वी ठेवा, जेणेकरून तुम्हाला जबरदस्त पुढे चालून रिस्पॉन्स मिळतो. आणि असं काही नाही की रील काढा, नाचाच त्याच्यापुढे, काही वाईट बोलाच त्याच्यापुढे, असं काही नाही. सगळ्या गोष्टी करून बघा, सगळ्या गोष्टी करून मी सपोर्ट करतो, मी तुम्हाला फेमस करतो, पण जीवन चरित्र्यावरतीच. हवामान अंदाज शिकायचं असेल ते ते तुम्हाला मी सांगितलंच आहे.
नक्कीच दळवी सर, हे बघा छत्रपती शिवरायांचे फोटो असतील तर देऊ नका, खूप झालेत माझ्याकडे बरं का. कोणी मूर्ती दिली, कोणी फोटो दिले, कारण की विटंबना होते, धुळीमध्ये पडतात ते. मी गिफ्ट केले तर कोणी घेते नाही, तुम्हाला आलेले म्हणतात सगळं तुम्हाला आले म्हणतात. तर द्यायचंच असेल तर काही थोडं दुसरं काही द्या किंवा देऊच नका, एखाद्या माझ्यावर तर एखाद्या गरीबाला देऊन टाका. हे पहा, ज्यांना कोणाला कार्यक्रमाला बोलवायचं ना त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. आता तुम्ही इथे मेसेज केलाय पण मला काहीच बोलता येणार नाहीये की कसं येऊ, कोणता रस्ता आहे, किती मला खर्च येणार आहे डिझेलचा, कारण की मी आता ट्रॅक्टर घेतलाय, मला त्याचे हप्तेच जड झाले आहेत. ठीक आहे, आणि तसं येणार नाही मी, मला मी तुम्हाला तोंडाने सांगतो, माझी फीस तर काहीच नाही आहे, जायचं आणि यायचं फक्त डिझेल द्या, मला लागतच नाही बाकी. निस्वार्थ सेवा केली करीत राहणार आहे, पण निस्वार्थ सेवामध्ये खशातूनच पैसे काढायचे म्हणल्यावर याचे ह्या गाडीचे हप्ते थकतील आणि ते ट्रॅक्टरचे बी हप्ते थकतील, लय लांबून जाईल खेळ, मग जमिनीच विकावं लागेल, हवामान अंदाज गुंडाळून टाकावा लागेल. हे गोष्टी मी तोंडाने मागणारा माणूस आहे आणि जे ते येईल. आणि हेच आपण कंपनीच्या कामात गेलो का मग तर फॉर्च्युनरच असते, दुसरा विषयच नसतो त्याच्यामध्ये. <laughs> पावसाबद्दल सुरेश पाटील साठे सर तुम्हाला मगाशीच कमेंटमध्ये सांगितले की पाऊस नाहीच, आणि पाऊस नाही म्हणून ही फालतू बडबड तुम्हाला वाटते ना, ती करतोय मी आता. पाऊस नाही सध्या, काही काळजी करू नका. आणि विचारत असताना कमेंट करा की मी कुठल्या जिल्ह्यातून आहे म्हणून. ठीक आहे. प्रताप तरडे सर, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन हजार सव्वीसला दोन महिने नुसता भरभर वारा आहे, त्यामध्ये पिकं कसे बसे जगवतील एवढीच पद्धत दोन हजार चोवीस सारखी कंडिशन आहे. ती कंडिशन यंदाही झाली होती, पंचवीस सारखी बी आहे, पण दोन महिने मीडियम रेंज रेंजमध्ये पाऊस असणार आहे. मी त्या संदर्भात एक स्पेशल रिपोर्टही बनतो आणि तो टाकणार सुद्धा आहे, काहीही काळजी करू नका. धाराशिवला मित्रा सध्या तरी काही नाहीये, पण एक अठरा एकोणीस आणि वीसला खवल्या खवल्याचा आबाळी पाऊस त्यामध्ये नाहीये, थंड वातावरण कायम राहणार आहे. पण तुमच्या भागांमध्ये चार डिसेंबरच्या आसपास थोडे शितोडे पडतील, धोका मोठा नाहीये पण शितोडे पडतील, असं सिस्टम तयार होणार आहे. ठीक आहे. पुणे जिल्ह्यालाही महत्वाचं काही नाहीये, काही काळजी करण्यासारखं नाही. खारी आबा, खवल्या खवल्याचा आबा, धुई धुराळी ह्या गोष्टी मी कालही व्हिडिओमध्ये सांगितल्यात.
माहिती शेवटपर्यंत पाहणाऱ्या शेतकऱ्यांचे धन्यवाद आणि ही माहिती सर्व शेतकऱ्यांना पाठवण्याचा प्रयत्न करा. जय शिवराय.